सो जपानला जायचं असेल तर 3-4 शहरांना भेट द्यायची की फक्त एकाच शहराला भेट देऊन तिथली शक्य तितकी प्रसिद्ध स्थळं बघायची, यावर आम्ही भरपूर वेळ चर्चा केली. आणि ही चर्चा केल्यानंतर आमचं असं ठरलं की आपण जी जपानमधली प्रसिद्ध अशी दोन शहरं आहेत, ती म्हणजे एक आहे क्योतो आणि दुसरं आहे नारा, तर आपण ह्यांना भेट देऊ. तर क्योतो आणि नारा ही जी दोन्ही शहरं आहेत ती जपानच्या जुन्या अशा शहरांपैकी आहेत. 8व्या शतकात तेव्हाचा जपानचा जो सम्राट होता त्याचं नाव होतं कान्मू. तर त्याने जपानची राजधानी ही नारामधून क्योतोमध्ये आणली होती आणि तेव्हा क्योतोला हेयान क्यो असं म्हटलं जायचं. तेव्हापासून ते साधारण 1869पर्यंत, म्हणजे साधारण 11 शतकं क्योतो हीच जपानची राजधानी होतं. आणि क्योतोमध्ये आत्ता खूप वेगवेगळी बौद्ध मंदिरं, शिंतो श्राईन्स, मोठे राजवाडे आणि उद्यानं, वेगवेगळ्या वर्ल्ड हेरिटेज साईट्स म्हणजे जागतिक वारसा असलेली स्थळं हे आहे. त्याचमुळे क्योतो ही जपानची सांस्कृतिक राजधानी आहे. तुम्हाला असं दिसून येतं की जपानी संस्कृती आणि आधुनिकता यांचं एक सुयोग्य मिश्रण या शहरात आहे. तर नारा हे शहर सुद्धा तिथल्या ऐतिहासिक मंदिरांमुळे, राष्ट्रीय स्मारकांमुळे क्योतो इतकेच प्रसिद्ध असे पर्यटन स्थळ आहे.